तर इथं आम्हाला एक प्रोडक्ट डेमोसाठी आम्ही आलेलो आहे Sushitomमध्ये, Sushito एंटरप्राइजेसमध्ये. इथं मध्ये आपलं टिनेक्स, रॉक, एरोलाइट हा पूर्ण बास्केट हा या आपल्या शोरूममध्ये कोल्हापूर असेल, सांगली असेल, तर आपला पूर्ण बास्केट हा प्रोडक्ट इथे मिळतो. तर आता आम्ही जर डेमो केला तर टिनेक्सचा एक केला आहे, फासोस म्हणून आहे, जो क्लिअर आणि ट्रान्सपरंट येतो. ह्याचा यूज इटालियन मार्बल किंवा ऑनेक्स मार्बल, जे प्रीमियम मार्बल वगैरे असतात त्यांच्यासाठी हा टिनेक्स हा प्रोडक्ट यूज होतो. आता एक जस्ट एक पेपर सेटला आपण एक डेमो केलेला आहे. हा क्लिअर एकदम ट्रान्सपरंट इपॉक्स आहे, सॉरी मॅस्टिक आहे. त्यामध्ये कुठलाही कलर तुम्ही इझिली मॅच होऊ शकता. तुम्ही कुठल्याही मार्बलला जॉईंटमध्ये भरू शकता. तो जॉईंट भरल्यामुळे तुमचं कुठे जॉईंट दिसणार नाही, ठीक आहे. आणि कलर कुठलाही इझी मॅच होतो.
धन्यवाद सर, तुम्ही आला, माहिती दिली.
Thank you.
आमची कसं आहे, माहिती आम्हाला जेव्हा होईल तेव्हा आम्ही कस्टमरकडे पाच आणि असंच आपलं सहकार्य असतं.
येस, तुमचा पण आज sir. Thank you.